पण तेव्हा आताच्या सत्तेमध्ये असलेल्या आणि तेव्हा विरोधी पक्षात असलेल्या लोकांनी जी काय बोंबाबोंड केली आग लावली आग लावली आग लावली ती आग लावली का लावली लागली परमेश्वरला नाही त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला कुठल्याही कागदाला केसाचाही धक्का लागलेला नाही आता लावण्यात आली असा जनतेच्या मनात संशय येईलच ना मला आठवतं मंत्रालयाला ला आग लागली होती ती नैसर्गिक होती पण तेव्हा आत्ताच्या सत्तेमध्ये असलेली आणि तेव्हा विरोधी पक्षात असलेल्या लोकांनी जी काय बोंबाबोंब केली होती आग लावली आग लावली आग लावली आता तीच उलटी फिरते आता आता बोंबा बोली आग लावली आग लावली आग लावली आता लावली का लागली हे परमेश्वराला माहीत पण कालचक्र आहे उलटं फिरून यालं ना म्हणजे शॉर्ट सर्किटमुळे लागलेली मंत्रालयाला आग ही जणू काय त्यावेळेचे मुख्यमंत्री यांनीच जाऊन वरती सहाव्या माळ्यावर माव सहाव्या माळ्यावर लावली होती अशीच बोंबाबोंब त्यावेळेसचे विरोधी पक्षांना आत्ताचे सत्ताधारी करत होते आता म्हणायला जागा आहे ना का सगळे त्यांचेच म्हणजे पूर्वी दुसरीकडे असलेले नेते नंतर ईडी ताडकली ईडी अडकून नंतर सत्ताधारी पक्षात गेले आत्ताच्या सत्ताधारी पक्षात संशयाला जागा आहे लावली असं मग तेच म्हणतो ना मी बरेच जण सत्तेमध्ये गेल्यावरती ते म्हणजे गंगेत स्नान करून आल्यासारखे ते म्हणत आहे डुबकी मारली की सगळीच पाप नष्ट होतात तसं आहे ना ते ठीक आहे पण आग कशी लागली असं जनता प्रश्न विचारला ना तुम्हीच लोकांच्या मनात हे भूत घातलंय की अशी आग लागत नाही आग लावलीच जाते असे सगळेजण मुलाखती देत होते विरोधी पक्षात असताना जे आत्ता सत्ताधारी पक्षात आहेत नाही तेच ना ईडीला ईडीच्याकडे महत्त्वाचेच पुरावे असतात ईडी थोडे पेपर जमा करते ईडीकडे महत्त्वाचेच पुरावे असतात त्याचं उत्तर द्या आता ते जे काही कोणाचेही असो तो नीरव मोदी असो नाहीतर अजून कोणी चोक्सी असो फोक्सी असो त्याला काय करायचं आम्हाला काय करायचं कोण पण आग लावली असं जेव्हा जनता ओरडते तेव्हा उत्तर द्या आता कारण का तुम्हीही सवय महाराष्ट्राला लावली कुठलीही नैसर्गिक आपत्ती जणू काय घडवूनच आणली आणि तिचं राजकारण तुम्ही केलं आम्ही नाही आता ती बोंबँक होते तुम्हीच बोंब करत होते मंत्रालयाला ला आग लावली मंत्रालयाला आग लावली सत्तर हजार कोटीच्या फायली कोटीच्या फायल त्याच सत्तर हजार कोटीच्या फायल ईडी कार्यालयात होत्या हा ईडीच्या कार्यालयाला आग लागल्यानंतर मी ईडीच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे ईडीतला प्रत्येक पेपर कागद आणि कागद हा त्या ठिकाणी सेफ आहे त्याचं मिरर इमेजिंग देखील आहे त्याचं स्टोरेज देखील आहे त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला कुठल्याही कागदाला केसाचाही धक्का लागलेला नाही